नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूयात अगदी झटपट तयार होणारे छोले मसाला. अगदी करायला सोपा, खायला तेवढाच टेस्टी, भन्नाट चवीचा. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने. चला तर मग मी गरम पाण्यामध्ये रात्रभर हरभरे भिजवत घातलेले होते. हे पांढरे हरभरे भिजवल्यानंतर ते दुप्पट असे फुललेले आहेत, बघू शकता. आता आपण याला कुकरमध्ये टाकून एक ते दोन शिट्ट्या करून घेऊया. जास्त सुद्धा शिजू नका, मोठे हरभरे लवकर शिजले जातात, त्यामुळे मी ते फक्त दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमध्ये सगळे हरभरे टाकून घेतले. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे हरभरेनंतर अळणी लागत नाही किंवा बेचव लागत नाही. आता मीठ टाकून घेतलं, पाणी टाकलं आहे ग्लासभर, कुकरचं झाकण बंद केलं, शिजवायला ठेवलं. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे तीन कांदे आणि दोन टोमॅटो मी घेतलेले आहे, दोन्ही आता आपण कट करून घेऊयात. त्यानंतर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, कांदा आणि टोमॅटो एकत्र दोन्ही शिजायला टाकायचं. शिजायला म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं परतून घेणार आहोत, अगदी दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटापर्यंत. गॅस हा फुलच ठेवायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त परतून घ्यायचं अगदी पाच मिनटापर्यंत. तर त्यानंतर यामध्ये थोडासा लसूण आणि आलंसुद्धा मी टाकलेलं आहे, यालासुद्धा याच्यासोबतच परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर थंड करायला ठेवायचं आणि लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी घालून याला वाटण तयार करून घेणार आहोत. तर ते वाटण मी या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आता आपण फोडणी तयार करूयात. आता त्यासाठी अगोदर मसाले घ्यायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा. त्यानंतर इथे मी सगळेच मसाले इथे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घेणार. कांदा लसूण मसाला घेतला, घरगुती मसाला घेतला, गरम मसाला देखील घेतलेला आहे, थोडीशी हळदसुद्धा घेतली, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, धना पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे, जिरा आणि धना एकत्र आहे मिक्स. तर चला आता दोन चमचे इथे धना पावडर घेतली. आता लगेच फोडणी तयार करूयात. तर इथे मी छोलेचा मसालासुद्धा घेतलेला आहे एक दीड चमचा. आता गॅसवर मी प पुन्हा कढाई ठेवून घेतली, हरभरेसुद्धा शिजलेले आहे, बघू शकता आपले छोले. आता कढाईमध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम करायचं, यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे, म्हणजे जिरे टाकल्यावरती आपले हे छोले
अगदीच चटकदार लागतात. त्यानंतर सगळे घेतलेले मसाले ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. जी प्युरी आपण तयार करून घेतली कांदा, टोमॅटो, आलं लसणाची, ती सुद्धा लगेचच टाकून घ्यायची. छान मसाल्यांसोबत याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडासा कच्चेपणा जरी राहिला असेल तर तो लगेच परतून निघेल आणि मसाल्याचा सुगंध सगळ्या कढाईमध्ये किंवा सगळ्या टोमॅटो आणि कांद्याच्या पेस्टमध्ये मिक्स होईल. चला तर मग आता छान असा कांदा टोमॅटो आपला इथे परतून झालेला आहे. यामध्ये मी लगेचच आता हरभरे टाकून घेणार आहे. जे छोले शिजून घेतलेले होते ना ते टाकून घ्यायचे आहेत. आता छोलेसुद्धा टाकून घेतले, छान मिक्स करायचं. आता यामध्ये आपलं पाणी टाकायचं. तर नॉर्मल पाणी टाकलं तरी देखील चालणार, गरम टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. चला तरी ते नॉर्मलच पाणी टाकून घेतलं. किती भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. एवढी सोपी छोलेची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. यासोबत भटुरे, पुरी किंवा चपातीसुद्धा मस्त लागते. तर यासोबत मी चपातीच बनवलेली होती. चला तर छान मिक्स केलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता गॅस हा कमी करायचा किंवा मीडियम करायचा. छान छोल्यांना उकळी आणून घ्यायची. बघू शकता काय मस्त याला तरी सुटलेली आहे. अजून एक दहा मिनटं मी गॅस हा कमी ठेवून मस्त छोले शिजवून घेणार आहेत, तर किंवा उकळून घेणार आहेत. यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर.
छान मिक्स करायचं आणि भाजी मस्त गरमागरम सर्व करायची. अगदी मस्त झ चटकदार चटपट ही चटपटीत ही भाजी आपली ती तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही छोलेची रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची छोले मसाला नक्की बनवून बघा. यासोबत भटुरेसुद्धा बनवू शकता, चपातीसुद्धा छान लागते. तर चला भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.